yavatmal जिल्ह्यातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. यात महागाव, आनंदनगर तांडा, उमरखेड या परिसरात तर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. एका रात्रीत जवळपास एकशे त्रेसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली. एका रात्रीत नदी नाले भरून वाहू लागले. एकाच दिवसात इतका मोठा पाऊस यापूर्वी कधीच पाहिला नव्हता, अशी प्रतिक्रिया लोकांनी दिली. आर्णी तालुक्यातील दाभडी येथे विजांच्या कडकडाटात वादळी पाऊस झाला. यात वीज कोसळल्याने एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला, तर ट्रक चालक गंभीर जखमी आहे. विठ्ठल तुकाराम इंगळे असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे, तर ट्रक चालक संतोष चव्हाण हा जखमी आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, बाभुळगाव, महागाव, उमरखेड, कळंब परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. कळंब येथे प्रभाग क्रमांक चौदा मधील चिंचेचे दोनशे ते अडीचशे वर्ष जुने झाड जमीनदोस्त झाले. भाजप आमदार नामदेव ससाने यांनी महागाव, आनंदनगर तांडा, उमरखेड या ठिकाणी भेट देत नुकसानीची पाहणी केली. एका रात्रीत एकशे त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस झाल्याने शेती पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.